अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता अंगणवाडी सेविकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या अर्जामागे मिळणार पन्नास रुपये आणि याबाबतचा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया ही बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर फक्त अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन अर्ज पूर्ण केल्यानंतर पन्नास रुपये देण्यात येणार सुधारित आदेशानुसार. प्रोत्साहन भत्ता. सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति पात्र लाभार्थी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. सदर शासन निर्णय दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजीच्या मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतांक क्रमांक आहे दोन झिरो दोन चार झिरो सात झिरो तीन एक तीन तीन पाच एक एक चार तीन तीन शून्य असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा.